शेअर मार्केटच्या नावाखाली एक कोटी तेवीस लाख सदुसष्ट हजार सहाशे रुपयांची फसवणूक करून गेल्या तीन महिन्यापासून फरार असलेला जालिंदर संतोष दहिवाळ याला शेवगाव पोलिसांनी चाकण पोलीस स्टेशन हद्दीत चाकण शिक्रापूर रस्त्यावर सापळा रचून अटक केली. शेवगाव पोलीस ठाण्यात जालिंदर संतोष दहिवाळ, राहणार शास्त्रीनगर, तालुका शेवगाव, मूळ राहणार पाचोड, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल होता. जालिंदरने फिर्यादीला शेअर मार्केट ट्रेडिंगद्वारे दरमहा दहा टक्के परताव्याचे आमिष दाखवून पाच लाख रुपये रोख रक्कम आणि ऑनलाईन स्वरूपात घेतले. मात्र ठरलेला परतावा किंवा मूळ रक्कम न देता तो फरार झाला. तपासात समोर आले की जालिंदरने फिर्यादीसह एकोणीस अन्य गुंतवणूकदारांचीही अशाच पद्धतीने फसवणूक केली. एकूण एक कोटी तेवीस लाख सदुसष्ट हजार सहाशे रुपयांची फसवणूक झाल्याचे उघड झाले. आरोपी जालिंदर गोवा, उत्तर प्रदेश आणि गुजरातसह विविध राज्यात ठिकाण बदलून लपत होता. तीन जून दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की जालिंदर हा चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे आहे. चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत रासे येथे जालिंदर असल्याची खात्री करण्यात आली. पोलिसांची चाहूल लागताच तो पळण्याचा प्रयत्न करत होता, परंतु शेवगाव आणि चाकण पोलिसांनी शिताफीने पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले.